Ahilyanagar शहरातील मावा आणि सुगंधित तंबाखू विक्रेत्यावर कारवाई करत आरोपीकडून दोन लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत स्थानिक गुन्हे शाखेनं मोठी कारवाई केली आहे. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस अंमलदार यांचं पथक तयार करत अहिल्यानगर शहरात अवैध व्यावसायिकांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना देत पथकास रवाना केलं. दरम्यान पथक नगर शहरातील अवैध धंद्यांची माहिती घेत असतानाच पथकाला गोपनीय माहिती मिळाली की विनोद मुर्तडकर हा कोंडेमामा चौकातील नवनाथ पान स्टॉल येथे तसेच त्याच्या पाठीमागील बाजूस सुगंधित तंबाखू आणि सुपारीपासून इलेक्ट्रिक मशीनवर मावा तयार करून विकत आहे. पथकाने पंचसमक्ष संबंधित ठिकाणी जाऊन खात्री केली असता त्या ठिकाणी एक इसम इलेक्ट्रिक मशीनवर मावा तयार करताना आढळून आला. पोलीस पथकाची चाहूल लागताच तो मागील बाजूनं पळून गेला. पथकाने घटना ठिकाणावरून दोन लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. घटना ठिकाणी पथकाने विचारणा केली असता जप्त करण्यात आलेला मुद्देमाल विनोद मुर्तडकर याचा असल्याचं निष्पन्न झाल्यानं त्याच्याविरुद्ध शहरातील तोफखाना पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.